नमस्कार, S S Marathi news मध्ये आपले स्वागत. साऊ एकल महिला समिती यांच्या वतीने अनोखा उपक्रम साजरा. साऊ एकल महिला समिती यांच्या वतीने आज राहुरी फॅक्टरी येथील डी पॉल स्कूल येथे एकल महिला सन्मान सोहळा व हळदी कुंकू वाण वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साऊ एकल महिला समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सौ प्रतिमाताई कुलकर्णी यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या की समाजामध्ये आजही काही घटक असे आहे की जे स्वतः सक्षम असूनही रूढी परंपरा यांच्यामुळे मुख्य प्रवाहापासून दूर ठेवले जातात. विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित अशा एकल महिला हा समाजातील एक संवेदनशील घटक आहे. विविध धार्मिक कार्यक्रम, विधी, सण समारंभ यामध्ये त्यांना सामावून घेतले जात नाही. ही मानसिकता आता समाजाची बदलणे गरजेचे आहे. या महिलांना समान अधिकार मिळाला पाहिजे, त्या सक्षम झाल्या पाहिजे, म्हणून त्यांना बळ देणे गरजेचे आहे. त्यासाठी त्यांना शासकीय अनेक योजना सह स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी, उद्योग व्यवसाय उभे करण्यासाठी साऊ एकल महिला समिती यांच्या वतीने स्वयंरोजगार प्रशिक्षण तसेच व्यवसाय उभारणीसाठी आर्थिक मदत देऊन त्यांना सक्षम बनवणे व त्यांची समाजात मान उंचावणे यासाठी कायम.